नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 21 ऑगस्ट भागामध्ये बाळकृष्ण भावनाच्या ओटीत पडतात आणि सगळ्याच बायका खुश होतात. ते आता कुजबुजायला लागतात, अरे वा, बाळकृष्ण तर हिच्या ओटीत पडला, खूप नशिबाने. गाडे पाटलांना खूप छान सून मिळाली. त्यांचं कौतुक बघून आजीचा जळफळाट होतो. ती सगळ्यांना म्हणते, काय अवलक्षणाचं कौतुक करताय? अरे अपशकून झालाय अपशकून. तुम्ही बघितलं नाही का पाळण्याचं काय झालं? बायका म्हणतात, पाळणा तुटला तर तुमच्या मोठ्या सुनेमुळे, निलांबरीमुळे, कारण त्या पाळण्याला तिने धक्का दिला. निलांबरी घाबरून म्हणते, नाही नाही, ते चुकून. आता बायका भावनाची चेष्टा करायला लागतात आणि म्हणतात, भावना यावर्षी नक्की घरामध्ये पाळणा हलणारा, गाडे पाटलांच्या घरामध्ये नवीन पाहुणा येणार, त्यामुळे देवाची स्थापना आता तूच कर. आता मात्र आजी आणि निलांबरीचा सगळा डाव फसतो. आजी आता मोठ्याने ओरडते, ही अवलक्षणा देवाची स्थापना नाही करू शकत, कारण ही तेवढी पवित्र नाही आहे. आता मात्र सिद्धूला खूप राग येतो. सिद्धू म्हणतो, बास आजी, आता तोंडातून एक शब्दही काढू नकोसा. डॉक्टर जयंतच्या इथे स्वयंपाक करत असतो आणि जानूला म्हणतो, मॅडम प्लीज कांदा द्याल? जानू म्हणते, हो देते. डॉक्टर कांदा घेतो आणि कापायला लागतो. जयंत म्हणतो, कांदा धुवून घ्या. डॉक्टर म्हणतो, हो हो घेतो ना. पण तो काय कांदा धुत नाही आणि तसाच चिरायला लागतो. जानू आता जाम घाबरते. कांदा कापायच्या आवाजावरून जयंत ओळखतो की कांदा धुतलेला नाही आहे. डॉक्टर जानूला म्हणतो, मॅडम प्लीज लसूण कुठे सांगाल का? जानू म्हणते, देते. जयंत म्हणतो, मला लसूण कापलेला चालत नाही, त्याला ग्रीट करा. डॉक्टर म्हणतो, हो हो, पण तो लसूण कापतच राहतो. जानू खुणेने डॉक्टरला विचारते, हे काय चाललं? पण डॉक्टर तिला डोळ्याने शांत राहायला सांगतो. जयंत आता ओळखतं आणि डॉक्टरची कॉलर पकडतो. जानू म्हणते, जयंत. डॉक्टर म्हणतो, सर काय करताय सर? जानू म्हणते, जयंत अरे काय करतोस तू, सोड त्यांना. डॉक्टर म्हणतो, प्लीज सर सोडा मला प्लीज. जयंत म्हणतो, कोण आहेस तू नक्की, शेफ आहेस की थेरपिस्ट? हे ऐकून जानू जाम हादरते आणि डॉक्टर शॉक होतो. आजी भावनाला ओढणार तेवढे सिद्धू म्हणतो, बाद झालं आजी, खरंच आज तू सगळ्या मर्यादा ओलांडल्यास. जर माझ्या बायकोच्या पावित्र्यावर कुणी शंका घेणार असेल तर त्या व्यक्तीला मी उत्तर देणार. हे ऐकून भावना आश्चर्याने सिद्धूकडे बघायला लागते. आजी रागाने सगळ्यांकडे बघत असते, कारण घरातील कुणी तिची साथ देत नाही. सिद्धू म्हणतो, आजी आजपर्यंत तुझं खूप ऐकून घेतलं, तू भावना मॅडमला वाटेल ते बोललीस, त्यांच्यावर नको नको ते आरोप केले, पण आज नाही. संपतराव म्हणतो, सिद्धू. सिद्धू म्हणतो, नाही पप्पा, आज आमच्यामध्ये कुणी बोलायचं नाही. आजीला भावना मॅडमची माफी मागावी लागणार म्हणजे लागणार. भावना म्हणते, सिद्धिराज जाऊ द्या ना. सिद्धू म्हणतो, नाही भावना मॅडम, आज आजी तुमची माफी मागणार म्हणजे मागणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.